इकडे Sanjay Raut आंनी भाजपसह शिंदेंवर गंभीर आरोप केलेत. भाजप PMLA कायद्याचा गैरवापर करत असून फक्त विरोधकांसाठी हा कायदा वापरला जातोय असा आरोप राऊतांनी केलाय. भाजपचे आमदार गायकवाड यांनी शिंदेंनी कोट्यवधी रुपये घेतल्याचा आरोप केलेला आहे. मात्र भाजपवाले आता गप्प का, ईडी सीबीआय वाले काय करतायत असा सवाल विचारत सोमय्यांची मिमिक्री करून वर्षावर जाऊन त्यांनी हिशोब मागावा, त्यांच्याकडे तेवढी हिंमत आहे का असं आव्हान राऊतांनी दिलंय.
भारतीय जनता पक्षाला एकच कायदा माहिती आहे, त्यांना दुसरा कोणताही कायदा माहीत नाही, तो म्हणजे Prevention of Money Laundering Act section forty five A. हा कायदा भारतीय जनता पक्षाला माहिती आहे आणि याच कायद्याचा वापर गैरवापर करून ते आपल्या विरोधकांना एक तर तुरुंगात टाकतायत, त्यांचा छळ करतायत, पक्ष फोडतायत, त्यांना नामोहरम करण्याचा प्रयत्न करतायत, त्यांना शरण आणण्याचा प्रयत्न करतायत, पक्षांतर घडवतायत आणि त्यासाठी या P M L A ॲक्टचा वापर केला जातो. हे विद्यमान आमदार आहेत, सत्ताधारी पक्षाचे आमदार आहेत, ते सांगतायत कोट्यवधी रुपये मी एकनाथ शिंदेना गेल्या काही वर्षात दिल्यात आणि त्यांच्याकडे ते आहेत. हाच पुरावा आहे आणि हा पुरावा आहे. मग ईडी कुठे आहे? आर्थिक गुन्हे शाखा कुठे आहे? सीबीआय कुठे आहे? या कोट्यवधी रुपयाचा हिशोब भारतीय जनता पक्ष तर आहेत ना, एक बोबडा नागडा पोपटलाल, हिशोब तर द्यावाच लागेल, हिशोब द्यावाच लागेल ना आत्ता. मग आता त्या एकनाथ शिंदेकडे हिशोब माग. तुमच्याच पक्षाच्या गणपत गायकवाडनं सांगितलंय, काय सांगितलंय? सांगितलंय ना माझे कोट्यावधी रुपये पडलेत. अरे हिंमत असेल तर जा वर्षा बंगल्यावर आणि विचार, हिशोब माग. ही बदमाशी बंद करा भारतीय जनता पक्षवाल्यांनो.